नमस्कार, मी निसार अहमद. आपण पाहत आहात A one Express Media Project, Tejwarta News and Entertainment. Ashti तालुक्यातील अंभोरा येथे विविध विकासाचे कामे व लोकहिताचे कामे करण्यात आली. या विकास कामाचा पाढा sukhdev khakal यांनी वाचून दाखवला.
माझं नाव सुखदेव दगडू खाकाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य बीड. मी अंभोरा या गावामध्ये जलयुक्त शिवाराचे कामं जे घेतलेत हे चांगल्या प्रकारचे बंधारे, सीसीटी, चर आणि कंट्रोल बर्डिंग यासारखे महत्त्वाचे कामं चाललेत आणि कामं बी एक नंबर क्वालिटीचे टेंडर पद्धतीने चाललेले आहेत. दुसरी गोष्ट, आमच्या गावामध्ये रस्त्याचे कामं चारी तिन्ही बाजूनी जे गावाला जोडलेले रस्ते आहेत हे पूर्णपणे डांबरी झालेले आहेत आणि सध्या बी एक रस्ता जो चाललेला आहे तो सहा ते सात कोटीचा हॉट मिक्स पद्धतीने डांबरी लेवलवर सध्या आता बीबीएमचं काम चालू अवस्थेत आहे, बाकी कार्पेटचं वरती राहिलेलं आहे. तिसरी गोष्ट, जिल्हा परिषद शाळेमध्ये दोन्ही आमदारांनी, एकाच नाही, विधान परिषदेच्या आमदारांनी आणि चालू आमदारांनी त्यांनी इथं मशानभूमीच्या वाल कंपाऊंडासाठी पंचवीस पंधरा मधून माननीय सुरेश धस यांनी या मशान मुस्लिम मशानभूमीसाठी वाल कंपाऊंड टाकलेला आहे. दुसरी गोष्ट, झेडपी जिल्हा परिषद फंडामधून दीड लाख रुपये शाळा दुरुस्तीसाठी टाकलेले आहेत. तिसरं काम, चौदा वित्त आयोगामधून इथं आम्ही शाळाचं रंगरिबोटी आणि स्वच्छतेसाठी टाकलेलं आहे. त्याच्या अगोदर बी इथं जे शुद्ध वॉटर सप्लाय म्हणजे आपलं कोणतं जे आरचं पाणी इथं लोकांना पाच रुपयामध्ये जे आर भरून पाणी शुद्ध पाण्याचा फिल्टर भेटतो, ती बी चिल्डमध्ये, तो बी चार लाखाच्या आसपास आम्ही प्रोजेक्ट टाकलेला आहे. तिसरी अजून अजून बरेच कामं चालले आहेत. आता चौदा येथून ग्रामपंचायत दुरुस्तीचं बी दोन अडीच लाखाबद्दल काम घेतलंय, हिंदू मुस्लिमचं बी दोन अडीच लाखाबद्दल सुशोभीकरणाचे काम घेतलेलं आहे, म्हणजे मंजूर केलेलं आहे. तसंच वस्ती रस्त्याचे अजून आमचे कामं प्रस्ताव पाठवलेले आहेत, पण अजून ते काय मंजूर नाहीये, ते बी आज उद्या येतील. लाईटच्या बाबतीत इथं शिंग थ्री फेज गेले की सिंगल फेज ताबडतोब येते. इथं लोकांची कसल्याही प्रकारची अडचण नाही. जेव्हापासून पाणी टंचाई चालू झाली तेव्हापासून इथं टँकरनी पाणी प्रत्येकाच्या दारापुढं टाक्या भरून देते. दुसरी गोष्ट, उर्वरित जी पाणी येतं ते आम्ही आडामध्ये साचून ठेवतो. इथं पाणी टंचाईची बी अजिबात कसल्याही प्रकारची गोरगरिबाची किंवा जनतेची तक्रार नाही.
कॅम्पॅक्स कंपनीने इथं आमच्या गावामध्ये कमीत कमी पंचवीस पोरं परमनंट केलेत आणि चाळीस ते पन्नास पोरं आता त्या लेवलवर घेतलेले. ह्या गावामध्ये रोजगार म्हणून एका कंपनीचा सात ते आठ लाख रुपये इथं पोरांना रोजगार उपलब्ध झाला आहे. दुसरं, त्या कॅम्पॅक्स कंपनीने सध्या आम्हाला दहा ब्रास ब्लॉक शाळेमध्ये मुलांना खाली जी भात खात होते ते त्या भात खाण्यासाठी खाली जी फुपाटीवर बसायचे त्यांनी चांगल्या प्रकारचे आथरून दिले. आता आम्ही परत चार पाच दिवसापूर्वी तिथं कॅम्पॅक्स कंपनीशी चर्चा केली असता त्यांनी आमची इथं मंगल कार्यालय सगळ्या लोकांना बांधण्यासाठी त्यांनी एकावन्न लाख रुपये देव लोक कबूल केलेले त्यांच्या शेष फंडातून. अशा प्रकारचे गावात चांगले कामं चालल्यामुळे मी त्या कंपनी आणि दोन्ही आमदाराचे मनपूर्वक आभार मानतो. त्याप्रमाणे जिल्हा परिषदचे सकट आभार मानतो. धन्यवाद.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Math. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy.
very easy. Thanks to Mister Anis Kutty, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changu Mangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Ani's classes.
Ani's classes, where maths is fun.